देशातील बहुचर्चित असे 5 राज्यातील निवडणुकांचे निकाल नुकतेच हाती येत आहेत. यामध्ये सर्वात धक्कादायक असा निकाल पंजाबमधून येत आहे. पंजाबमध्ये काँग्रेसला पिछाडी देत आपने पंजाबमध्ये मोठी आघाडी घेतलेली आहे. पंजाबमध्ये आता आप सत्ता स्थापनेच्या दिशेने वाटचाल करते. पंजाबमध्ये ही मोठी जी घडामोड घडलेली आहे, या घडामोडीमागे नेमकं कोणती कारणे आहेत, पंजाबमध्ये काँग्रेसला सत्ता का, काँग्रेसमध्ये पंजाबची सत्ता का गेली, अशा अनेक गोष्टी आज आपण राजकीय विश्लेषक आणि ज्यांनी पंजाबमध्ये गेल्या काही दिवसापासून पंजाब निवडणुकीचा अभ्यास करत होते अशा भरत पाटील आज आपल्या सोबत आहेत. आज आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की पंजाबमधील निकालाचं विश्लेषण. सर, आपलं letsupp मराठीमध्ये स्वागत आहे.
धन्यवाद, धन्यवाद प्रशांत.
सर, आपण सुरुवातीतून करूया की पंजाबमध्ये जो आपला जे यश मिळत आहे, या यशाची नेमकं पार्श्वभूमी काय आहे, नेमकी कोणती कारणं आहेत की काँग्रेसला इतका मोठा पराभव सामोरे जावा लागते आणि आपने मोठा विजय मिळवला?
हो, मला असं वाटतं की एक आपण सगळ्यात पहिल्यांदा लक्षात घेतलं पाहिजे की पंजाब हे भारतातलं अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण धार्मिक आणि ज्याची सांस्कृतिक ओळख ही इतर राज्यांपेक्षा वेगळी आहे असं एक महत्वाचं राज्य आहे. भारत पाकिस्तान सीमा लगतचं राज्य आहे आणि एकूण भारतामध्ये एक सुजलाम सुफलाम श्रीमंत राज्य अशी एकेकाळची पंजाबची आपल्यामध्ये एक इमेज आहे. पण सध्याची परिस्थिती अशी आहे की पंजाब हे राज्य अनेक संकटांनी घेरलेलं आहे. त्याच्यामध्ये एक सगळ्यात महत्वाचं जे आहे ते कृषी संकट आहे. त्याच्यानंतर बेरोजगारीचे प्रश्न तिथे फार गंभीर आहे. एकूण नशा आणि ज्याला आपण ड्रग्ज हा विषय म्हणतो तर तो देखील तिथे अत्यंत बिकट अशा परिस्थितीतला आहे. अशा हे सगळे प्रश्न असताना अशा परिस्थितीमध्ये आज जो काही निकाल पंजाब निवडणुकीचा लागलेला आहे, मला असं वाटतं की काँग्रेससाठी निश्चितपणे हे खूप निराशाजनक आजचा निकाल आहे. आणि आप सारखा पक्ष जो दिल्लीसारख्या एका छोट्याशा राज्यातच आतापर्यंत सत्तेत होता, तो आता दिल्लीच्या पलीकडे, दिल्लीच्या सीमांच्या बाहेर सीमोल्लंघन करून पंजाब सारख्या पूर्ण राज्याचा दर्जा असलेल्या राज्यामध्ये तो आता सत्ताधारी पक्ष म्हणून केजरीवाल त्या ठिकाणी त्यांच्या पक्षाला यश मिळतंय. मला असं वाटतं की दिल्लीनंतर आम आदमी पक्षाची जी काही एकूण चर्चा आणि जो जोर होता तो पंजाबमध्ये आपल्याला पाहायला मिळाला होता. म्हणजे अगदी 2014च्या निवडणुकीत देखील 4 खासदार पंजाबनी आपचे निवडून दिले होते. आणि त्यानंतर झालेल्या 2017च्या निवडणुकीत देखील आप 2 नंबरचा महत्वाचा पक्ष ठरला होता पंजाबमध्ये. 20 आमदार आम आदमी पक्षाचे आजही तिथल्या विधानसभेमध्ये होते आणि प्रमुख विरोधी पक्ष म्हणजे अकाली दलाच्या जागा आपपेक्षाही कमी होत्या आणि प्रमुख तिथला विरोधी पक्ष हा आम आदमी पक्ष होता पंजाबातला. त्याच्यामुळे हा एक भाग त्यातला महत्वाचा आहे की मागच्या 5-7 वर्षांमध्येच पंजाबच्या राजकीय मैदानामध्ये पंजाबनी पाय रोवला सुरुवात केली होती आणि त्यांना बऱ्यापैकी यश तिथे मिळताना दिसत होतं. पण मला दुसरं एक जे महत्वाचं कारण आहे ते म्हणजे की आजवर म्हणजे मागच्या पंजाबच्या स्थापनेपासून किंवा स्वतंत्र भारतातल्या नंतरच्या परिस्थितीत जरी आपण पाहिलं तर पंजाबमध्ये अकाली दल जो भारतातला सर्वात जुना आणि खूप पूर्वी स्थापन झालेला प्रादेशिक पक्ष आहे, शिरोमणी अकाली दल. शिरोमणी अकाली दल आणि congress या दोनच पक्षांचं आलटून पालटून सरकार पंजाबमध्ये राहिलेलं आहे. त्याच्यामुळे एक भ्रमनिरास लोकांचा झालेला असणं हे समजू शकतो. 2007 ते 2017 या 10 वर्षांमध्ये अकाली दल तिथे सत्तेत होतं आणि 2017 मध्ये अकाली दलाचा दारुण पराभव होत भरघोस यश घेऊन 77 आमदार निवडून आणत काँग्रेसचे कॅप्टन अमरिंदर सिंग हे तिथे मुख्यमंत्री झाले होते आणि पंजाबमध्ये काँग्रेसने ती सत्ता खेचून आणली होती. पण मागच्या 5 वर्षाचा जो काही एकूण काँग्रेसच्या तिथल्या सरकारचा अनुभव आहे तो काही फार बरा नाहीये. त्याचं कारण कॅप्टन अमरिंदर हे फार लोकांना भेटत नाहीत, आमदारांनाही भेटत नाहीत, त्यांच्या वयाच्या मर्यादा आहेत, अशा सगळ्या गोष्टींची चर्चा झाली. आणि मग आपल्याला माहिती आहे की निवडणुकीच्या 3-4 महिने आधीच मुख्यमंत्री बदल करण्यात आले आणि चरणजीत सिंग चन्नी यांना मुख्यमंत्री पदी बसवण्यात आलं. आता वास्तविक पाहता 2022च्या आधी ही निवडणूक येता येता असं म्हटलं जात होतं की काँग्रेससाठी पंजाब हे काही फार कठीण लढाई नाहीये. म्हणजे आता परत जर का निवडणुका झाल्या तर congress कदाचित पुन्हा सत्तेमध्ये येईल, कारण त्यावेळेला आप एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये काहीतरी चॅलेंज देऊ शकेल आणि इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये ते जनाधार त्यांनी पंजाबमध्ये मिळवलेला आहे याची जाण कुणाला चर्चा निश्चित होती. म्हणजे लोक ऐकली, congress को भी देख लिया, अभी एक मौका आपको, एक मौका केजरीवाल नो, एक मौका भगवंत मान नो. आणि त्याच्यानंतर मग लोकांमध्ये आपबद्दलचं एक आकर्षण पाहायला मिळालं की आता सगळ्यांना पाहिले, आता आपण एक संधी आपला दिली पाहिजे. आणि त्याच्यानंतर आजचा निकाल आपण बघतोय की अत्यंत भरघोस यश, म्हणजे ज्याला आपण लँडस्लाइड विक्ट्री असं म्हणतो, अशा गेल्या मागच्या निवडणुकीत काँग्रेसला मिळालेल्या यशापेक्षाही हे यश जास्त मोठं आहे, मोलाचं आहे. टक्केवारीच्या मध्ये जरी आपण पाहिलं मतांची टक्केवारी, तर ती टक्केवारी निश्चितपणे वाढलेली आहे आणि कदाचित अलीकडच्या काही वर्षांमध्ये, काही दशकांमध्ये सर्वाधिक टक्के मतदान घेऊन सत्तेत आलेला पक्ष म्हणून आम आदमी पक्ष पंजाबमध्ये आज ठरण्याची शक्यताही जाणवते आहे.
सर, काँग्रेसकडे नेमके काँग्रेसच्या पराभवाची कारणं कोणती असू शकतात? त्यांनी मुख्यमंत्री बदलला, कॅप्टन अमरिंदर सिंग फॅक्टर प्रभावी ठरला की इतर कोणते अजून कोणते कारण असू शकतात की शेतकरी आंदोलन जे झालं?
हो, अगदी अगदी. हा महत्वाचा प्रश्न आहे की बाबा पंजाबमध्ये काँग्रेसचा जो पराभव झालाय आणि दारुण पराभव झालाय त्याचं कारण काय आहे, त्याचा शोध नक्की घेतला पाहिजे, काँग्रेसही ते घेईल. पण मला जे प्रकर्षाने वाटतं ते की निवडणुकीच्या 3 आणि 4 महिने आधी तुम्ही तुमचा मुख्यमंत्री बदलताय आणि तेही हे कारण सांगून की आमचे मुख्यमंत्री जे होते ते भाजपच्याच मनानुसार कारभार करत होते, हा शोध लागणं आणि त्याच्यानंतर मुख्यमंत्री बदलासारखा निर्णय घेणं आणि नव्याने जे मुख्यमंत्रीपदी संधी तुम्ही ज्यांना दिली आहे चरणजीत सिंग चन्नी, जे दलित समाजातनं येतात, पंजाबमध्ये एक वेगळं आणि वैशिष्ट्यपूर्ण राज्य याही कारणासाठी आहे की उत्तर प्रदेशमध्ये नाही तितक्या मोठ्या संख्येने दलितांचं प्रमाण पंजाबमध्ये आहे, म्हणजे 32% जवळपास दलित मतदार पंजाब या राज्यामध्ये आहेत. परंतु आजपर्यंत कुठलाही दलित व्यक्ती मुख्यमंत्री पंजाबचा झालेला नव्हता. म्हणून त्यावेळेला जेव्हा चरणजीत चन्नींच्या गळ्यामध्ये मुख्यमंत्री पदाची माळ पडली पंजाबच्या, तेव्हा त्याचं सगळ्यांनी स्वागतच केलं की हा फार महत्वाचा निर्णय झालेला आहे. आणि हे जर का असं राहिलं तर 32% मतांचं सरसकट दलितांनी काँग्रेसला मतं टाकली आणि जर का बाकी सगळं जुळून आलं तर काँग्रेसला यश मिळवणं हे कठीण असणार नाही. पण मला असं वाटतं की हे सगळं असताना म्हणजे काही अत्यंत धडाकेबाज निर्णय काही चरणजीत सिंग चन्नी यांनी घेतले, पण हे मान्य केलं पाहिजे की शेवटच्या निवडणुकीच्या तोंडावरचे 3 ते 4 महिने हे काही फार महत्वाचा कालावधी नसतो, कारण अनेक निर्णय घेऊन निर्णय फक्त घेणं किंवा घोषणा करण्याला महत्व नसतं, तर त्याची काही अंमलबजावणी झालेली शेवटच्या घटकापर्यंत दिसली पाहिजे आणि ती पोहोचली पाहिजे. पण ते करायला फारसा वेळ इथे मिळालेला दिसत नाही पंजाबमध्ये आपल्याला. आणि दुसरं महत्वाचं की congress नावाची गोष्ट म्हणजे congress पक्ष ज्या पद्धतीनं पंजाबमध्ये ऑपरेट होत होता त्याच्यामध्ये एक आपल्याला दिसतं की नेतृत्वाचा अभाव, म्हणजे नवज्योत सिंग सिद्धू यांची इच्छा जरी मुख्यमंत्री होण्याची असली पण ती पूर्ण झाली नाही, पण त्यांना प्रदेशाध्यक्षपद देण्यात आलं. पण कायमच त्यांना हे पचवणं फार कठीण गेलं की अरे मला मुख्यमंत्री पदाची संधी न देता चरणजीत सिंग चन्नी या दुसऱ्या फळीतल्या नेतृत्वाला ती संधी मिळते आहे. आणि हा जो भाग आहे ना की एकूण नेतृत्व, त्यांच्यातलं शहकाटशह आणि गटबाजी हे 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 खूप याचा एक निगेटिव्ह परिणाम, अत्यंत नकारात्मक असं चित्र पंजाबच्या जनतेमध्ये congress पक्षाबद्दल गेलेलं आहे, हे आत्ता तरी मान्य करायला पाहिजे. म्हणजे अदरवाईज इतका वाईट आणि भीषण पराभव काँग्रेसचा पंजाबमध्ये होईल असं खुद्द काँग्रेसला देखील इतक्या वाईट पराभवाची अपेक्षा नव्हती, आपण लक्षात घेतलं पाहिजे.
सर्व काँग्रेसने निवडणुकीच्या काही महिन्या अगोदर कॅप्टन अमरिंदर सिंग यांना बाजूला केलं, सिद्धू मुख्यमंत्री पदासाठी इच्छुक होते, परंतु काँग्रेसने चरणजीत सिंग चन्नी यांना मुख्यमंत्री केलं, एक दलित चेहरा मुख्यमंत्री दिला आणि पंजाबमध्ये मोठ्या प्रमाणावर दलित मतदार आहेत. असं असताना देखील तिथल्या मतदारांनी पुन्हा एकदा चरणजीत सिंग यांना मुख्यमंत्री म्हणून का स्वीकारलं नाही?
हा फार महत्वाचा प्रश्न आहे. मला असं वाटतं की congress पक्षाला या असं का झालं नाही याचं खूप सखोल सखोल विश्लेषण करावं लागेल. त्याचं कारण असं आहे की ते का स्वीकारलं नाही हा फार महत्वाचा प्रश्न आहे. पण मला असं वाटतं की हे खरं आहे की पंजाबमध्ये 32% दलित पॉप्युलेशन आहे किंवा दलित मतदार त्या प्रमाणात तिथे आहेत. पण पंजाबचं राजकारण किंवा तिथल्या दलितांचं राजकारण हे इतर राज्यांसारखं नाहीये की भरघोस मतं, एक गठ्ठा मतं सगळेच दलित एक गठ्ठा मतदान एक कुठल्या तरी एका पक्षाला किंवा नेत्याला करतात असं झालेलं नाहीये. म्हणजे अगदी इंटरेस्टिंग उदाहरण जर का आपण पाहिलं तर ज्यांनी या देशामध्ये बहुजन राजकारणाला एक यशस्वी किनार मिळवून दिली आणि उत्तर प्रदेशमध्ये सत्ता स्थापन केली, जर का आपण पाहिले तर ते मूळ पंजाबचे आहेत. हा, कांशीरामांनी देखील सुरुवातीला पंजाबमध्ये, होशियारपूरचा त्यांचा जन्म आहे, पंजाबमध्ये त्यांनी दलित समाजाला एकत्र करणं आणि त्यांची एक मोड बांधण्याचा प्रयत्न पंजाबमध्ये करून पाहिलेला आहे, पण त्याला फारसा प्रतिसाद कधीच मिळाला नाही. 1996-97चा काळ असा राहिलेला आहे की ज्या वेळेला बहुजन समाज पक्षांनी पंजाबच्या निवडणुकांमध्ये एक 12, 15, 16% मतं घेतली, परंतु त्याच्या पलीकडे कधीच बहुजन समाज पक्षाला फक्त दलित मतांच्या भरवशावर फार मतं घेता आलेली नाहीयेत. त्याच्यामुळे दलित मतदान पंजाबमधलं हे अशा पद्धतीने एक गठ्ठा पद्धतीने वर्कआउट झालेलं नाहीये, याच्या आधी इतिहासामध्ये ते कधीच झालेलं दिसत नाही. हे मान्य आहे की त्यातला बहुतांश मतदार जो होता दलित मतदार, तो काँग्रेसला पसंती द्यायचा, तो काँग्रेसचा मतदार होता, हे मान्य. परंतु तो अशा पद्धतीने आपण आता दलित मुख्यमंत्री दिला आणि अर्थात ही चांगलीच गोष्ट होती की पंजाब सारख्या मोठ्या राज्यामध्ये जिथलं पॉप्युलेशन म्हणजे जाट सिखांची संख्या तिथे कमी असूनही वर्षानुवर्ष जर का जाट सिखच मुख्यमंत्रीपदी राहत आले असतील तर एकूण सामाजिक न्यायाच्या भूमिकेतून आणि सामाजिक प्रतिनिधित्वाच्या भूमिकेतून congress नेतृत्वाने जो निर्णय घेतला होता चरणजीत सिंग चन्नी यांना मुख्यमंत्री करण्याचा, तो योग्यच होता. परंतु तो निर्णय घेऊनही आणि त्याची काय चुकवायला लागेल ती किंमत चुकवण्याची तयारी ठेवून देखील पंजाबच्या नागरिकांनी किंवा जनतेने त्या प्रमाणात काँग्रेसला प्रतिसाद दिला नाही, हे लक्षात घेतलं पाहिजे. आपला ते यश मात्र ज्या ज्या प्रकारातली एक लँडस्लाइड विक्टरी त्यांना मिळालेली आहे, म्हणजे सपशेल बहुमत आणि ज्याला आपण म्हणतो की पूर्ण बहुमत, म्हणजे ते पाशवी बहुमताच्या जवळ जाणारं बहुमत आहे, असं बहुमत आपला मिळालं याचा अर्थ पंजाबमधल्या सर्वच घटकांनी आपला आणि आपच्या उमेदवारांना भरघोस मतं दिलेली आहेत हे मान्य करावं लागतं. म्हणजे त्याच्यामध्ये मग दलित समुदाय पण आला, जाट शीख पण आले, ओबीसी पण आले, हिंदू पण आले, अशा सगळ्याच घटकांचा पाठिंबा आपला मोठ्या प्रमाणात मिळाला हे आपल्याला दिसतंय.
सर, आता पंजाबमधला जो आपचा विजय आहे तो येणाऱ्या आगामी 2024च्या ज्या लोकसभा निवडणूक आहेत या अनुषंगाने हा विजय देशभरातील इतर राज्यामध्ये कसा प्रभावी ठरेल? हा फॅक्टर किंवा केजरीवाल फॅक्टर जो आहे तो भविष्य काळामध्ये कितपत म्हणजे मोदी विरुद्ध योग्य असा 2024 ची लढत होऊ शकते किंवा ते तसा चेहरा होऊ शकतात किंवा इतर राज्यामध्ये ज्या आगामी राज्यातल्या निवडणुका आहेत त्यामध्ये सुद्धा केजरीवालांचा हा प्रभाव जाणवून.
प्रभाव जाणवेल असं म्हणायला वाव आहे का, तर निश्चित आहे. त्याचं कारण असं आहे की अगदी 8-9 वर्ष जुना एखादा पक्ष, एका चळवळीतनं उभा राहिलेला, भ्रष्टाचार विरोधी आंदोलनातनं उभा राहिलेला पक्ष देशाच्या राजधानीसारख्या शहरामध्ये आणि राज्यामध्ये एकदा नाही दोनदा सत्ता स्थापन करतो. त्याच्यानंतर तो शेजारच्या जर महत्वाच्या राज्यामध्ये जाऊन तिथेही सत्ता स्थापन करतो. हा जो आपचा प्रवास आहे हा जरा मुळातनं समजून घेण्याची आपल्याला गरज आहे. एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आपने कायमच पंजाबमध्ये त्यांचं दिल्ली मॉडेल किंवा Kejriwal model of governance project केलं की आम्ही शाळा बांधल्यात, आम्ही शाळांची संख्या वाढवली, आम्ही दवाखान्यांची व्यवस्था केली, आम्ही मोहल्ला क्लिनिक केले, आम्ही मोफत वीज दिली. त्या मोफत विजेची बिलं पंजाबच्या सभांमधनं दाखवली जायची की असं झिरो बिल रकमेचं बिल येतं. मला असं वाटतं की पंजाबच्या लोकांना इतर दोन्ही प्रमुख पक्ष आघाड्यांकडनं झालेला भ्रमनिरास आणि त्याच्यामध्ये दिल्लीतनं दिसणारं हे मॉडेल किंवा ज्याला आपण म्हणतो हे विकासाचं प्रारूप दिल्लीच्या आम आदमी पक्षाने तयार केलेलं, म्हणजे आपणी महत्वाचं काय केलं तर आपण दिल्लीमध्ये जी कामं केलेली आहेत त्या कामांची जाहिरात पंजाबमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये केली आणि दिल्लीमध्ये आम्ही हे गव्हर्नन्स मॉडेल राबवतो तेच आम्ही इथे राबवू आणि तुमच्याही गरजा पूर्ण करू, तुमच्यासाठी चांगले दवाखाने बांधू, शाळा बांधू, सुविधा उपलब्ध करून देऊ, वीज बिल माफ करू किंवा मोफत वीज देऊ, महिलांना 1000 रुपये 1200 रुपयाची सगळी जी काही मदत त्यांनी घोषित केली, या सगळ्या गोष्टींचा परिणाम निश्चितपणे पंजाबच्या मतदारांनी त्याचा विचार केलेला आहे. पण हे करताना एक लक्षात घेतलं पाहिजे की सर्वसामान्य माणसांच्या ज्या गरजा असतात त्या आरोग्याशी आणि शिक्षणाशी संबंधित असतात. गरीब मध्यम वर्गाला किंवा ज्याला आपण श्रमिक वर्ग म्हणतो तर त्याला आरोग्यावरचा त्याचा होणारा खर्च आणि शिक्षणावरती होणारा खर्च एवढ्याची जरी काळजी सरकारने घेतली, जी घेतल्यासारखं आपचं सरकार दाखवतो दिल्लीमधलं, तर तोही खूप मोठा दिलासा असतो. आणि मला असं वाटतं हे असं जर का असेल तर या गोष्टींचाही निश्चितपणाने मतदार गांभीर्याने विचार करतायत, किमान पंजाबच्या जनतेने तो केलाय हे आपल्याला दिसतं. त्याच्यामुळे पंजाबच्या नंतर आता आणखी कुठल्या राज्यांमध्ये किंवा कुठल्या शहरांमध्ये आपला प्रतिसाद मिळेल हे भविष्यात आपल्याला पाहावं लागेल. पंजाब, दिल्लीनंतर पंजाबच ते असं राज्य होतं किंवा पंजाबची भूमीच आपची ज्याला आपण म्हणतो ती रुजवात होण्यासाठी आणि तिथे तो पक्ष वाढण्यासाठी एक भुसभुशीत जमीन होती, हे मान्य करावं लागेल. पण पंजाबमध्ये मिळाला तसाच सरसगट प्रतिसाद आपला इतर सगळ्याच राज्यांमध्ये मिळेल का याविषयी माझ्या मनात काही शंका आहे. आता अर्थात तो पंजाबमध्ये पण या इतक्या मोठ्या प्रमाणात मिळेल याबद्दल मला सुरुवातीच्या काळात शंका होत्या. पण लोकांनी, पंजाबच्या जनतेने ठरवलेलं होतं की यावेळेला त्यांना नवीन पर्याय शोधायचा आहे आणि त्या नव्या पर्यायाच्या शोधामध्ये आम आदमी पक्षांनी ती जी काही पोकळी तयार झाली होती ती व्यवस्थित भरण्याचा प्रयत्न केला. लोकांची मनं जिंकण्यामध्ये त्यांनी तो विश्वास संपादन केला आणि त्याच्यामध्ये कमालीचं यश आलंय हे आपल्याला मान्य करायला पाहिजे.
सर, पंजाबचा जो मुख्यमंत्री पदाचा जो चेहरा आहे भगवंत सिंग मान यांची पंजाबमध्ये लोकप्रियता कशी होती? तो मुख्यमंत्री पदाचा चेहरा दिल्याने पंजाबच्या मतदारावरती म्हणजे पंजाबचे मतदार आपच्या बाजूने वळले, अशा त्यांचा फॅक्टर कितपत प्रभावी ठरला?
मला असं वाटतं की भगवंत मान यांना मुख्यमंत्री पदाचा चेहरा करणं हा अरविंद केजरीवाल यांनी घेतलेला योग्य निर्णय होता, कारण ते जर का त्यांनी केलं नसतं तर इतक्या मोठ्या प्रमाणात आपला यश मिळालं असतं का याबद्दल माझ्या मनात शंका आहे. कारण 2017 मध्ये म्हणजे 5 वर्षापूर्वी बरोबर तेव्हा देखील सर्व एक्झिट पोलनी हेच सांगितलं होतं की कदाचित आपमध्ये पंजाबमध्ये आता आपचं सरकार येईल. हा, पण झालं उलट, म्हणजे ते अत्यंत मोठं बहुमत घेऊन काँग्रेसचं सरकार तिथे बनलं आणि आपला अवघ्या 20 जागांवरती समाधान मानावं लागलं, हे आपण पाहिलं. परंतु त्यावेळेला एक विषय होता की त्यावेळेला मुख्य शेवटी काय झालेलं ना, आता आपण सगळ्याच राज्यांच्या निवडणुकांवरती जर का एक नजर टाकली तर चेहऱ्यांची लढाई ही फार महत्वाची ठरलेली आहे. म्हणजे पक्ष, विचारधारा ह्या सगळ्या गोष्टी आहेतच, पण फेस लागतो लोकांना. आणि कुठलीही इलेक्शनची कॅम्पेन ही जर का यशस्वीपणे राबवायची असेल तर you need a face, तुम्हाला एक चेहरा लागतो. आणि अशी चेहऱ्यांची गरज महत्वाची झाल्या कारणाने असा पंजाबी चेहरा देणं ही फार महत्वाची गरज बनली होती. कारण अरविंद, अनेकांच्या मनामध्ये त्या शंका होत्या की इथे जर का आपण आपला निवडून दिलं तर अरविंद केजरीवाल आपले मुख्यमंत्री येतील, दिल्ली छोटं राज्य आहे, त्यांना पूर्ण राज्याचा दर्जा नाहीये. पण अनेक पंजाबी लोकांच्या आणि पंजाबी अस्मितेमध्ये हे त्यांना मान्य होत नव्हतं की असं जो व्यक्ती पंजाबी नाहीये, जो व्यक्ती शीख नाहीये, हा व्यक्ती पंजाबचा मुख्यमंत्री कसा होईल. आणि म्हणून 2017ला पण ते कारण असावं की पंजाबला त्या प्रमाणात यश नाही मिळालं. पण ती चूक ओळखून केजरीवालांनी योग्य वेळी भगवंत मान यांना त्यांनी एक सर्वे केला. त्यांनी सांगितलं की आम्ही जनमत आजमावून पाहतो आणि जनतेने दिलेली ही पसंती आहे की भगवंत मान हे मुख्यमंत्री पदाचे उमेदवार असावेत. आणि मला असं वाटतं त्याच्यावरती जे काही शिक्कामोर्तब आम आदमी पक्षाने केलं त्याच्यावर आता अंतिम शिक्कामोर्तब आज जनतेने पण केलेलं आहे. आणि भगवंत मान हे पंजाबमध्ये तसा पॉप्युलर चेहरा आहे, म्हणजे ज्याला आपण म्हणतो की ते स्वतः एक कॉमेडियन आहे, त्यांचा एक विशिष्ट प्रभाव आहे, बोलण्याची शैली आहे, लोक ते भाषण जे करतात ते लोकांना आवडतं, किस्से सांगतात, अत्यंत गप्पिष्ट अशा प्रकारातलं ते व्यक्तिमत्व आहे. आता अर्थात अशा काही गोष्टी त्यांच्या अडचणीत पण भर टाकत असतात अनेकदा, परंतु आता निकाल लागल्यानंतर तरी हे आपल्याला मान्य करायला पाहिजे की हो, भगवंत मान हे एक पॉप्युलर फिगर पंजाबच्या राजकारणामध्ये निश्चितपणाने ठरलेले आहे.
सर, आपण मुलाखतीचा शेवटचा प्रश्न घेऊया. पंजाबमधील जे आता आंदोलन झालं, शेतकऱ्यांचं आंदोलन, तो शेतकरी कायदा आणि नवज्योत सिंग सिद्धू यांची नाराजगी आणि कॅप्टन अमरिंदर सिंग यांचं बंड, हे काँग्रेसच्या पराभवाची कारणे आहेत का? तो नेमकं काय फॅक्टर ठरला, याबद्दल काय सांगा?
नाही, एक तर शेतकरी आंदोलन जे काही झालं तीनही कृषी कायद्यांच्या विरोधात पंजाब, हरियाणा, उत्तर प्रदेश आणि देशभरातल्या सगळ्या शेतकऱ्यांनी अत्यंत नेटाने लढाई दिलेली आहे आणि शेवटी त्यांच्या लढाईला यश मिळालेलं आहे आणि ते कायदे माघार घेतले गेले. त्याच्यानंतर इमिजिएटली पंजाबच्या निवडणुका होत्या आणि आपल्याला माहिती आहे की या शेतकरी आंदोलनामध्ये पंजाबच्या शेतकऱ्यांची अत्यंत महत्वाची आणि निर्णायक भूमिका होती. त्याच्यामुळे या निवडणुकांच्या आधी वर्ष दीड वर्ष पंजाबच्या राजकारणामध्ये फार मोठ्या उलथापालथी चालूच होत्या. या वेळची निवडणूकही आपण पाहिली तर ती मागची निवडणूक ही 2012ची निवडणूक ही केवळ दोन पक्षांमध्ये होती, अकाली आणि congress. 2017ची निवडणूक ही एक तिहेरी पद्धतीची किंवा तिरंगी लढत तिथे झाली होती की आप, congress आणि अकाली. या वेळेला मात्र त्याच्यामध्ये उलथापालथी खूप झाल्या. तीनही कृषी कायद्यांना आधी समर्थन दिल्यामुळे अकालींना लोकांच्या नाराजीचा सामना करावा लागला, त्याचा फटका त्यांना बसत आहे म्हणून त्यांनी सरकारमधनं एनडीए मधनं बाहेर पडले, मंत्रिपदाचा राजीनामा दिला, त्यांची आघाडी पण तुटली. मग अकाली दल आणि बीएसपी सोबत युती केली. कॅप्टन काँग्रेसमधनं बाहेर पडल्यानंतर ते भाजप सोबत आले, पंजाब लोक काँग्रेसची स्थापना करून. अकाली दलाचा एक गट त्यांच्या भाजपसोबत गेला, धिंडसांच्या नेतृत्वाखाली ते भाजपसोबत लढत होते. परंतु एकूण कॅम्पेनमध्ये किंवा या निवडणुकीच्या कॅम्पेनमध्ये शेतकरी कायदे किंवा शेतकरी चळवळ हा काही खूप महत्वाचा विषय ठरला का, तर तो मला नाही वाटत. इतर मुद्द्यांची कदाचित जास्त चर्चा झाली, पण शेतकरी कायद्यांची आणि या आंदोलनाची, किंवा हे आपण पाहिलं की संयुक्त समाज मोर्चा नावाने या शेतकरी संघटनांपैकी 22 संघटनांनी एकत्र येऊन राजकीय पक्षाची पण स्थापना केली आणि त्यांनी पण पंजाबची निवडणूक लढवली, परंतु त्यांना देखील राजकीय यश फारसं मिळालेलं दिसत नाही. म्हणजे आपल्या देशामध्ये ते कायमच आहे की शेतकरी आणि शेतकरी संघटना किंवा त्यांची एकी हा एक प्रभावी दबाव गट असू शकतो, पण तो राजकीय पर्याय ठरत नाही. म्हणजे महाराष्ट्रात पण आपण ते शेतकरी संघटनेच्या माध्यमातून पाहिलेलं आहे, तेच यावेळेला पंजाबमध्ये पण जगभरामध्ये शेतकऱ्यांनी दिलेल्या लढाईचं कौतुक झालं, पण त्या आधारे काही राजकीय पर्याय देता येतो का, तर या बाबतीतला फार याला काही फार जनतेचा प्रतिसाद लाभतो असं दिसत नाही. त्याच्यामुळे या सगळ्या पार्श्वभूमीवरती एक क्लिअर होतं की पंजाबचा राग हा अशा पद्धतीनं होता की भाजपने तिथे काही केलं सत्ताधारी केंद्रातल्या पक्षांनी तर त्यांना फार काही तिथे प्रतिसाद मिळणार नाही गृहीतच होतं. पण त्याचा फायदा कोणाला होईल, तर काँग्रेसला आणि इतर पण लोकांना ते वाटायचे की याचा फायदा काँग्रेसला होईल, ती काही फार अडचण वाटत नव्हती. परंतु आपनी मधल्या काळामध्ये ज्या पद्धतीने कामं केली, कॅम्पेन राबवली, प्रचार केला, मोहिमा घेतल्या, ते आपल्याला दिसतं की त्यांनी पंजाब पिंजून काढला. हे आपण मान्य केलं पाहिजे की आपच्या नवीन टीमनी त्यांच्याकडे अनेक ठिकाणी नेते पण नव्हते, म्हणजे भगवंत मान यांच्या नावावर एक वाक्यता होत नव्हती आणि ते सोडून दुसरे कोण नेते आम आदमी पक्षाकडे पंजाबचे आहेत असं तर फार काही वेगळी नावं पण येत नव्हती. आधीच्या टप्प्यामध्ये 4 खासदार होते, त्यातले नंतर पडले, बरेच लोक आपमधनं बाहेर पडले, निघून गेले, अशी सगळी परिस्थिती होती. त्याच्यामुळे नेतृत्वाबद्दलचा एक प्रश्न होता. पण मला असं वाटतं की आप या पक्षाची एकूण निवडणुकीची रणनीती, त्यांचं दिल्लीचं गव्हर्नन्सचं मॉडेल किंवा विकासाची कामं यांची केलेली जाहिरात आणि पंजाबी जनतेचा आतापर्यंतचा झालेला भ्रमनिरास आणि ते शोधत असलेला नव पर्याय, या सगळ्या गोष्टींची योग्य जुळवाजुळव होत आम आदमी पक्षाचं हे यश या एकूण चौकटीमध्ये आपल्याला बघायला पाहिजे. आता ह्या निवडणुकीने एक आणखी झालं की पंजाबचं एकूण राजकारणामध्ये झालेल्या उलथापालथीनंतर एकूण सामाजिक आधार पण पंजाबमधले आता बदललेले आहेत. अकाली दलाची मतंही फार झपाट्याने कमी झालेली आहेत, त्यांच्या मतांची टक्केवारी देखील कमी झालेली दिसते. आणि पंजाबचं एक पॅटर्न आहे, म्हणजे पंजाब हे एक असं राज्य आहे की ते देतं तर छप्पर फाडके देतं. म्हणजे याआधी पण आपण पाहिलेलं आहे की गेल्या वेळेला पण काँग्रेसला त्यांनी 77 जागा दिल्या आणि बाकी सर्व पक्षांच्या मतांची टक्केवारी खूप कमी होती. तेच यावेळेला झालं की त्याही पेक्षा जास्त छप्पड फाडके किंवा अगदी बंपर ऑफर सारखं आपला लोकांनी समर्थन दिलं आणि त्यांच्या 90च्या घरामध्ये जाणाऱ्या जागा या आपल्याला दिलेल्या दिसतात. की ज्या झपाट्याने काँग्रेसने ती इथून पुढच्या काळामध्ये सर्वांना विचार करायला लावणारी आहे. आणि पंजाब सारखं सांस्कृतिक दृष्ट्या वेगळ्या राज्यांनी हा विचार करणं, याचा इतर भागामध्ये इतर ठिकाणी कसा परिणाम होईल आणि आपची इथून पुढे राष्ट्रीय पटलावरची वाटचाल काय राहील, हे नक्कीच आपल्याला बारकाईने पाहत लक्ष ठेवत बघावं लागेल.
सर, आपण letsupp मराठीच्या प्रेक्षकांना पंजाबच्या जे आता विजय झालेला आहे आपचा आणि एकूण पंजाबचे जे राजकीय पार्श्वभूमी आहे तिथलं निवडणुका कशा पार पडल्या आणि नेमकं कसं हा फॅक्टर आप फॅक्टर मध्ये विजयाचं योगदान होतं केजरीवाल फॅक्टरचं, ते आपण लेट्सअपच्या प्रेक्षकांना विश्लेषण केलं त्याबद्दल thank you. आपला महत्वाचा वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद sir.
Thank you, thank you. लेट्सअपचे पण आभार, धन्यवाद.
Thank you sir.